ही गोष्ट आहे कर्माची. एका गावात रामू नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. तो अतिशय प्रामाणिक आणि मेहनती होता. त्याचं जीवन साधं होतं, पण तो नेहमी इतरांच्या मदतीला धावून जात असे. एकदा एकदा एक श्रीमंत व्यापारी गावात आला. त्याला रामूची शुद्ध मनाची वृत्ती आवडली, पण त्याला वाटत होतं की फक्त चांगलं कर्म करून कुणी श्रीमंत होत नाही. एक दिवस त्या व्यापाऱ्याने रामूला विचारलं, तू इतका प्रामाणिक आहेस आणि मेहनती आहेस, पण तरीही गरीबच का आहेस? रामू हसत म्हणाला, माझ्यासाठी संपत्ती म्हणजे मनाची शांती. मी जे काही करतो ते मनापासून करतो. चांगलं कर्म हेच माझं खरं धन आहे. ते ऐकून व्यापारी हसला आणि निघून गेला. काही महिन्यांनी गावात पूर आला. सर्वांचं भरपूर नुकसान झालं. पण रामूने आधीच सुरक्षित धान्य साठवलेलं होतं. त्याने ते संपूर्ण गावाला वाटलं. व्यापाराचीही व्यापाऱ्याचंही सगळं सामान पाण्यात वाहून गेलं. तो रामूच्या मदतीसाठी गेला. रामूने त्याला म्हणाले, आज माझं चांगलं कर्म माझ्या आणि इतरांच्या उपयोगी आलं. श्रीमंतीपेक्षा माणुसकी आणि नीती हे जास्त मौल्यवान असतात. तेव्हा व्यापाऱ्याला उमगलं, कर्माच्या जोरावर खरा माणूस मोठा होतो. आपण या गोष्टीतून मूल्य काय शिकायचं? आपण जे काही करतो त्याचं फळ आपल्याला उशिरा किंवा लवकर नक्कीच मिळेल. म्हणून नेहमी चांगली कर्म करत राहावं.